नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे नी जॉईंट रिप्लेसमेंट याचं प्रमाण आज आपल्या समाजामध्ये खूप वाढलेलं आहे की कोणालाही अगर नी जॉईंट रिप्लेसमेंट झालेलं कॉमनली ऐकत ऐकत असतात, कारण की आज घुटण्याचं म्हणजे प्रॉब्लेम असले किंवा पेन असलं किंवा नी जॉईंटमध्ये खूप पेन आहेत, चालता येत नाही, तर नी जॉईंट रिप्लेसमेंटचा सल्ला डॉक्टर देतात. पण after the age of sixty I can understand. त्याचप्रमाणे आजच्या स्थितीमध्ये यंग एजमध्ये खरोखर पेनाईल implant करून घेणं गरजेचं आहे का? कारण की बरेच प्लास्टिक सर्जन जे डॉक्टर आहेत आज कॉमनली जसं नी जॉईंट रिप्लेसमेंट कॉमन झालं आहे तर त्याप्रमाणे पेनाईल इम्प्लांटला पण कॉमन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. कारण की माझ्याकडे असंख्य रुग्ण असे येतात की ज्यांना खरोखर पेनाईल implant करण्याची गरज नसते आणि ते पेनाईल implant, ज्याला कृत्रिम लिंग आपण म्हणतो, ते करून बसतात. मित्रांनो, याच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. थोडंसं मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करेल या व्हिडिओद्वारा, कोणाला करण्याची गरज आहे, कोणाला नाही करण्याची गरज आहे, सगळ्या बाबतीत आपण आज चर्चा करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करतो आणि होईपर्यंत सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी प्रयत्न करत असतो, कारण की समाजामध्ये कुठे ना कुठं सायंटिफिक इन्फॉर्मेशन पोहोचवणं हे जसं माझं काम आहे तसं तुमचं पण काम आहे. म्हणून माझ्या व्हिडिओ चॅनलला, मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे पेनाईल implant. बरेच तुम्ही जर यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, कारण बरेच माझ्याकडे पेशंट येतात आणि मला असं व्हिडिओज दाखवतात, साहेब मी पेनाईल implant करून घेऊ का? अरे बाबा, तुझं वय आहे तीस, तुझं अजून लग्न पण झालं नाही, तुला फक्त इरेक्शन येत नाही, तू एका कोणत्या तरी दिल्लीच्या डॉक्टरकडे जातो आहे आणि त्याने तुम्हाला सांगितलं पेनाईल implant करायचं आहे आणि तू पेनाईल implant करतो आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. मित्रांनो, पेनाईल implant आम्ही करायचो पण त्याच्यासाठी दोन तीनच कारणं आहेत. एक, जर स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली असेल आणि तुमचे नर्व्स पूर्ण डॅमेज झाले असेल त्या परिस्थितीमध्ये आपण पेनाईल इम्प्लांटमेंट करू शकतो. सेकंड, तुमच्या blood vessel after the age of sixty खूपच डॅमेज झालेलं असेल, ॲथेरोस्क्लेरोसिस असेल किंवा व्हॅझोव्हेनस काही प्रॉब्लेम असतील किंवा व्हेनचे काही प्रॉब्लेम असतील, अशा परिस्थितीमध्ये जसं आम्ही त्याला व्हेनस लिकेज किंवा आर्टेरियल इन्सफिशियन्सी म्हणतो, अशा परिस्थितीमध्ये केव्हा केव्हा आपण पेनाईल इम्प्लांटमेंटचा सल्ला देतो. पण जनरली पेनाईल implant जे करणं कोणाला करायला पाहिजे, that to be after the age of fifty sixty. कारण त्याच्या अगोदर आजच्या परिस्थितीमध्ये इतके चांगले औषधी आलेले आहेत की कोणत्याही औषधीमुळं किंवा इंजेक्शनमुळं किंवा इतर थेरपीमुळं, जर शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आहे, यांनी आपण सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, कोणाचा सल्ला न ऐकता पेनाईल implant करण्याच्या अगोदर तुम्ही शंभर नाही एक हजार वेळा विचार करणार करावा लागेल. कारण हे कृत्रिम लिंग टाकतात, फक्त आपल्या टेस्टीजमध्ये दोन फुगे असतात, हे आपण फुगे दाबले तर याच्यामध्ये ते लिक्विड येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला कृत्रिम आपल्याला इरेक्शन मिळतं. फक्त कृत्रिम इरेक्शन मिळतं हे फक्त आपल्या पार्टनरसाठी.
त्याच्यामधून आपल्याला काही आनंद मिळत नाही, प्रॉपर ऑर्गॅझम मिळत नाही, त्याच्यामुळे सेक्च्युअल लाईफ आपल्याला काही एन्जॉयमेंट मिळत नाही. तरी मित्रांनो, पेनाईल implant करण्याच्या अगोदर तुम्हाला खूप विचार करावा लागेल. पण कॉमनली यंग एजमध्ये तुम्ही फक्त व्हिडिओ बघून मला पण विचारता की पेनाईल implant करणं गरजेचं आहे का, हे तुमचं नॉलेज हे तुमच्यापर्यंतच ठेवा, ते माझ्यापर्यंत पण येऊ नका देऊ. असं जर तुमचं नॉलेज असेल तर कुठं ना कुठं तुमची फजिता होणार आहे किंवा तुमची चिटिंग होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. तर पेनाईल implant करण्याच्या अगोदर शंभर वेळा विचार करा. Penile implant very rare surgery, पण आजच्या घडीला ती कॉमन होत चाललेली आहे. जसं जॉईंट रिप्लेसमेंट थेरपी आहे तसंच कॉमन होत चाललेली आहे. तर याला तुम्ही बळी पडू नका, कारण की फक्त व्हिडिओ बघून जर तुम्ही पेनाईल implant करत असाल तर अत्यंत चुकीचं आहे. धन्यवाद मित्रांनो.